नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त खास अशी स्वामींना आवडणारे पदार्थ असणारी नैवेद्याची थाळी. ही थाळी बनवायला अगदी साधी सोपी आणि अगदी कमी वेळात ती तयार होते. स्वामी महाराजांना आवडणारे पदार्थ म्हणजेच बेसन लाडू, कांदा भजी, खीर असे खूप सारे पदार्थ या नैवेद्याच्या थाळीमध्ये आहेत. तसे पाहता स्वामी महाराजांना आपण भक्तिभावाने साधा दूध भात किंवा तूप भात किंवा साखर भात देखील अर्पण केला तरी देखील ते ग्रहण करतात. परंतु स्वामी महाराजांना आवडणारे पदार्थ आपण नक्कीच बनवू शकतो, ज्यामुळे आपल्याकडून देखील स्वामी सेवा नक्कीच घडेल. म्हणूनच ही स्वामी महाराजांना आवडणारे पदार्थ असणारी नैवेद्याची थाळी बनवलेली आहे. चला मग वेळ न घालवता ही नैवेद्याची थाळी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण कुकरला डाळ भात लावून घेऊया. त्यासाठी कुकरचे दोन डबे घेतले आहेत. त्यातील एका डब्यामध्ये मी तांदूळ आणि एका डब्यामध्ये निम्मी तूर डाळ आणि निम्मी मूग डाळ घेतली आहे. आता यामध्ये पाणी ओतून हे डाळ आणि तांदूळ दोन वेळा हाताने अशा प्रकारे चोळून स्वच्छ धुवून घ्यावेत आणि यातील पाणी पूर्णपणे काढून टाकावे. पहा, येथे मी हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता यामध्ये पुरेसे पाणी ओतावे. तांदूळामध्ये चवीनुसार मीठ घालावे. तर डाळीमध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा तेल घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. म्हणजे तांदूळामध्ये मीठ आणि डाळीमध्ये हळद आणि हिंग व्यवस्थित मिक्स होते. आता डाळीमध्ये दोन लसूण पाकळ्या घालाव्यात, म्हणजे तूर डाळ आपल्याला बाधणार नाही. आता हे डाळ आणि तांदूळ कुकरला लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्याव्यात. आता कुकरला तीन शिट्ट्या होत आहेत आणि डाळ भात शिजेपर्यंत आपण इथे चपातीसाठी कणिक मळून घेणार आहोत. तर इथे मी साधारण तीन वाट्या कणिक घेतलेली आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून आवश्यकतेप्रमाणे थोडे थोडे पाणी ओतत ही कणिक छान घट्टसर मळून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी ही कणिक छान मळून घेतली आहे. आपण बाकीचे सर्व पदार्थ बनवेपर्यंत ही कणिक छान अशी मऊ होते आणि चपाती देखील अगदी मऊ लुसलुशीत होते. अशा प्रकारे ही कणिक छान मळून झालेली आहे. याला वरून थोडेसे पाणी लावावे आणि यावर अशा प्रकारे झाकण ठेवून ही कणिक भिजण्यासाठी ठेवून द्यावी. आता इथे मी भेंडीची सुकी भाजी बनवणार आहे. त्यासाठी भेंडी लांबट आकारात मी चिरून घेतली आहे. आता गॅसवर एक कढई ठेवावी. यामध्ये दोन चमचे तेल ओतावे. अर्धा चमचा जिरे घालावे. जिरे छान फुलले की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. लगेचच यामध्ये दहा पंधरा कढीपत्त्याची पाने घालावीत. एक चमचा ओबडधोबड ठेचलेला लसूण घालावा आणि हा लसूण हलकासा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यावा. पहा, अशा प्रकारे या लसूणाला छान असा हलकासा सोनेरी रंग आला की यामध्ये चिरून घेतलेली सर्व भेंडी घालावी. इथे मी ही भेंडी अशा प्रकारे लांबट आकारात कापून घेतलेली आहे.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता ही भेंडी या तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. साधारण पाच ते सात मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर ही भेंडी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. म्हणजे भेंडीचा चिकटपणा देखील कमी होतो आणि भेंडी छान अशी परतली जाते. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि भेंडीला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा, म्हणजे भेंडी अजिबात चिकटही होत नाही आणि भाजीला छान अशी चव देखील येते. हा टोमॅटो देखील या भेंडीसोबत छान असा परतून घ्यायचा आहे. साधारण चार ते पाच मिनिटे मध्यम आचेवर ही भेंडी आणि टोमॅटो चांगला परतून घ्यावा. टोमॅटो चांगला मऊ झाला की यामध्ये काही सुके मसाले घालावेत. यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालावे आणि हे सर्व मसाले घातले की भेंडी पुन्हा एकदा खलत्याने व्यवस्थित हलवून चांगली परतून घ्यावी. साधारण दोन मिनिटे मध्यम आचेवर ही भेंडी मसाले घातल्यानंतर परतली की मसाल्याचा स्वाद या तेलामध्ये छान उतरतो आणि या भेंडीला देखील हे सर्व मसाले छान असे लागले जातात आणि भाजीला छान अशी चव येते. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे चार चमचे कूट घालावे आणि पुन्हा एकदा ही भेंडी दोन मिनिटे व्यवस्थित अशी परतून घ्यावी. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मीठ घातल्यानंतर टोमॅटो आणि भेंडीला थोडेसे पाणी सुटते आणि एवढ्या पाण्यात ही भाजी छान अशी वापरली जाते. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन मिनिटे वाफवून घ्यावे आणि पुन्हा एकदा खलत्याने हे व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे मस्त अशी भेंडीची भाजी देखील तयार झालेली आहे. तोपर्यंत इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ भात देखील छान शिजलेला आहे. आता डाळीमध्ये चवीनुसार मीठ घालून पळीने ही डाळ अशा प्रकारे व्यवस्थित घोटून घ्यावी, म्हणजे डाळ छान मऊ होते आणि वरण छान एकसंध बनते. आता ही डाळ छान घोटून झालेली आहे. आता गॅसवर एक पातेले ठेवावे. यामध्ये एक चमचा तेल ओतावे. तेल गरम झाले की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी आणि जिरे घालावे. जिरे मोहरी छान फुलली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि दोन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे उभट कापून घालाव्यात. यामध्ये आता पाव चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे आणि घोटून घेतलेली निम्मी डाळ यामध्ये घालावी आणि पळीने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यामध्ये दोन कप कोमट पाणी ओतावे, म्हणजे वरणाला छान अशी चव येते. आता या फोडणीच्या साध्या वरणाला हलकीशी उकळी येऊ द्यावी आणि पळीने अधूनमधून अशा प्रकारे ढवळत राहावे. येथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे या वरणाला हलकीशी उकळी आली की पळीने व्यवस्थित हलवून घ्यावे. तुम्ही येथे पाहू शकता अशा प्रकारे येथे नैवेद्यासाठी साधे वरण देखील तयार झालेले आहे. आता गॅसवर पुन्हा एक कढई ठेवावी आणि यामध्ये दोन चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरे घालावेत.
हे जिरे देखील छान फुलू द्यावेत. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालावा, दहा पंधरा कढीपत्त्याची पाने घालावीत आणि दोन चमचे आलं लसूण आणि सुक्या खोबऱ्याचे वाटण घालावे. हे वाटण या फोडणीमध्ये मंद आचेवर चांगले परतून घ्यावे. या वाटणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की वरणाला छान असा स्वाद येतो आणि वरण अगदी चविष्ट बनते. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालावे आणि अर्धा मिनिटभर अशा प्रकारे फोडणीमध्ये हे तिखट चांगले परतून घ्यायचे आहे. ही सर्व फोडणी आपल्याला अगदी मंद आचेवर करून घ्यायची आहे. आता घोटून घेतलेली सर्व डाळ या फोडणीमध्ये घालावी आणि चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आवश्यकतेप्रमाणे यामध्ये कोमट पाणी ओतावे. कोमट पाण्यामुळे वरणाला उकळी तर लवकर येतेच, शिवाय वरण अगदी चविष्ट देखील बनते. तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही वरण पातळ किंवा घट्टसर बनवू शकता. कोमट पाणी ओतल्यानंतर चमच्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता या वरणाला एक हलकीशी उकळी येऊ द्यावी, म्हणजे वरण अगदी चविष्ट बनते, म्हणजे फोडणीचा सर्व स्वाद या वरणामध्ये उतरतो. पहा, अशा प्रकारे या वरणाला हलकीशी उकळी येऊ लागली की चमच्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे इथे फोडणीचे तिखट वरण देखील तयार झालेले आहे. आता आपण स्वामींच्या नैवेद्यासाठी गोड पदार्थ म्हणून त्यांच्या आवडीची खीर बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये चार ते पाच चमचे तूप ओतले आहे. तूप गरम झाले की यामध्ये एक छोटी वाटी शेवया घालाव्यात. या शेवया तुपामध्ये चांगल्या तळून घ्याव्यात. चमच्याने एकसारखे हलवत राहावे, म्हणजे या शेवया करपणार नाहीत. मध्यम आचेवर साधारण दोन ते तीन मिनिटे या शेवया तुपामध्ये चांगल्या तळून घेतल्या की याला अशा प्रकारे सोनेरी रंग येऊ लागतो आणि या स्टेजला यामध्ये एक कप गरम पाणी ओतायचे आहे. आपण ही शेवयाची खीर थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. गरम पाणी ओतले की चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यावे, म्हणजे शेवया अगदी मोकळ्या सळसळीत राहतात. आता यामध्ये अर्धा कप साखर घालावी आणि चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. अशा प्रकारे साखरेच्या पाकात या शेवया चांगल्या शिजवून घेतल्या म्हणजे शेवया देखील खिरीमध्ये गोड लागतात. जर आपण शेवयामध्ये दूध लगेच ओतून नंतर साखर घातली तर शेवया या तशाच राहतात आणि फक्त दूधच गोड लागू शकते. म्हणून शेवयाची खीर बनवताना एकदा ही ट्रिक नक्की वापरून पहा. साधारण पाच मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर या शेवया पाकामध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये अर्धा लिटर गरम दूध ओतावे आणि चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे दूध गरम असल्यामुळे या खिरीला लगेचच उकळी फुटलेली आहे.
चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता ही खीर चांगली दाटसर होण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे चमच्याने अशा प्रकारे हलवत ही खीर चांगली शिजवून घ्यायची आहे. पहा, मध्यम ते मोठ्या आचेवर ही खीर चांगली मी शिजवून घेत आहे आणि चमच्याने अधूनमधून ढवळत आहे. सध्या ही खीर तुम्हाला पातळसर अशी दिसत असेल, परंतु आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर ही खीर छान अशी दाटसर झालेली आहे आणि शेवया देखील छान अशा शिजलेल्या आहेत. आता या स्टेजला यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालावेत. वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर या खीरीला एक हलकीशी उकळी येऊ द्यावी. चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे अगदी दाटसर अशी शेवयाची खीर देखील येथे स्वामींच्या नैवेद्यासाठी तयार झाली आहे. आता गॅस बंद करावा. स्वामी महाराजांना कांदा भजी खूप आवडायचे, म्हणूनच इथे मी नैवेद्याच्या थाळीमध्ये कांदा भजी देखील बनवत आहे. त्यासाठी इथे मी एका भांड्यात एक वाटी बेसन घेतली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा ओवा हातावर अशा प्रकारे चोळून घालावा, म्हणजे ओव्याचा स्वाद भज्यामध्ये छान उतरतो आणि भजी पचायला हलकी बनतात. आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत हे बेसन पीठ भज्यासाठी व्यवस्थित छान असे भिजवून घ्यायचे आहे. चमच्याने इथे मी हे बेसन अशा प्रकारे हलवून थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे हे पीठ चांगले भिजवून घेतले आहे. आता हे पीठ पाच मिनिटांसाठी अशाच प्रकारे भिजत ठेवावे. नंतर यामध्ये थोडासा लांबट आकारात चिरलेला कांदा आणि एक दोन हिरवी मिरची बारीक कापून घालावी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे कांदा भजीसाठी हे मिश्रण तयार झालेले आहे. आता यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घालावा आणि पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे. आता गॅसवर एक कढई ठेवावी आणि गरम तेलात सर्वात अगोदर काही कुरडई आणि पापड तळून घ्यावे. पापड आणि कुरडई तळली की याच तेलात मी कांदा भजी तळून घेत आहे. पहा, अशा प्रकारे एक एक करून या गरम तेलात ही कांदा भजी मी सोडत आहे. आता ही कांदा भजी अगदी मंद आचेवर चांगली गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहेत. कलत्याने अधूनमधून हलवत राहावे, म्हणजे दोन्ही बाजूनी ही कांदा भजी छान अशी तळली जातात. पहा, अशा प्रकारे या कांदा भजीला छान असा सोनेरी रंग आला की लगेचच काढून घ्यावे. अशा प्रकारे स्वामींना आवडणारे कांदा भजी देखील नैवेद्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपण अगोदरच चपातीसाठी कणिक मळून ठेवली होती, ती छान भिजली आहे. पुन्हा एकदा हाताला थोडेसे पाणी आणि तेल लावून ही कणिक व्यवस्थित मळून घेतली आणि आता या कणकेच्या मी चपात्या बनवून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, इथे मी चार पदरी मऊ लुसलुशीत टम्म फुगणाऱ्या अशा चपात्या बनवून घेत आहे.
तुम्ही येथे पाहू शकता या चपात्या देखील छान अशा टम्म फुगत आहेत. दोन्ही बाजूंनी थोडेसे तेल लावून या चपात्या चांगल्या भाजून घ्याव्यात. पहा, अशा प्रकारे येथे नैवेद्यासाठी लागणारा संपूर्ण स्वयंपाक तयार झाला आहे. तर आता स्वामींच्या नैवेद्यासाठी ताट बनवायला घेऊया. तर ताटाच्या मध्यभागी इथे मी भाताच्या दोन ढेपी ठेवलेल्या आहेत. त्यातील भाताच्या एका ढेपेवर दही घालावे तर दुसऱ्या भाताच्या ढेपेवर थोडीशी डाळ घालावी. एका वाटीमध्ये फोडणीचे तिखट वरण घालावे तर दुसऱ्या एका वाटीमध्ये फोडणीचे साधे वरण घालावे. गोड पदार्थ म्हणून इथे आपण स्वादिष्ट दाटसर अशी शेवयाची खीर बनवली आहे, ती देखील एका वाटीमध्ये घालावी. चमचमीत चविष्ट अशी टोमॅटो घालून केलेली भेंडीची भाजी देखील घालावी. जर तुम्हाला घेवड्याच्या शेंगा मिळाल्या तर त्या तुम्ही अवश्य बनवा. इथे भाजीला लागून लगेच मी दोन चपात्या देखील ठेवून घेत आहे. लगेचच आता कुरडी, पापड आणि स्वामींना आवडणारे कांदा भजी देखील ताटात ठेवले आहेत. स्वामींना बेसन लाडू देखील खूप आवडायचे, ते देखील मी बनवलेले आहेत. हा बेसन लाडू देखील या नैवेद्याच्या ताटात ठेवत आहे. बेसन लाडूची रेसिपी मी कालच अपलोड केलेली आहे, ती देखील तुम्ही नक्की पहा. दही भातावर थोडीशी साखर घालावी आणि वरण भातावर थोडीसे तूप ओतावे आणि यावर दोन तुळशीची पाने ठेवावी. अशा प्रकारे सात्विक अशी स्वामींना आवडणारे पदार्थांनी भरलेली नैवेद्याची थाळी तयार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.